नमस्कार मैत्रिणींनो, Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. हे बघा, आज आपण हे दीप अमावस्या स्पेशल मोत्याची समईची रांगोळी मी बनवली आहे. ही कशी बनवायची याचा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आधी बघूयात. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे 6 नंबरचे मोती पिवळ्या रंगाचे, 6 नंबरचे मोती ऑरेंज कलरचे, 6 नंबरचे मोती व्हाईट कलरचे आणि 5 नंबरचे लाल रंगाचे मोती, 40 नंबरची वायर, सुई आणि कात्री. तर हे आर्टिकल बनवण्यासाठी आता आपण सुरुवात करणार आहोत मैत्रिणींनो. हे बघा मैत्रिणींनो, आता आपण वायरला गाठ मारून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण 5 रंगाचे व्हाईट मोती आणि 3 ऑरेंज कलरचे असं 8 मोत्यांचं गोल बनवून घेणार आहेत आपण. हे बघा, सुरुवातीला हे एक गोल झालं. आता आपण सुई या कॉमन जो आपल्याला 3 मोती करायचे आहेत, मी हे केशरी रंगाचे 3 मोती कॉमन करणार आहे. तर वायर मी या केशरी मोत्यामधून आणली आहे. आता सुईमध्ये 4 मोती केशरी रंगाचे आणि 1 पांढरा, हे 5 मणी झाले आणि हे 3, 6, 7, 8, हे दुसरं आपलं 8 मोत्यांचं गोल झालं. खाली एकसारखे पांढरे मोती आले पाहिजे मैत्रिणींनो आणि वरतून केशरी रंगाचे गोल आले पाहिजे. हे बघा मैत्रिणींनो, हे जसे 2 झाले तसे आपल्याला आता 9 गोल करायचे. तर तिसरा गोल बनवताना पण प्रत्येक वेळेस 5-5च मणी घ्यायचे आहेत मैत्रिणींनो आणि हे 3-3 मणी कॉमन करायचे आहेत. तर त्या 5 मधला पण एक पांढरा आणि 4 ऑरेंज कलरचे, पूर्ण टोटल 8 मोत्यांचं गोल झालं पाहिजे मैत्रिणींनो आपलं एक. परत या 3 मोत्यांमधून सुई मी ओवून घेतली, तिसरं गोल झालं.
हे जसे 2 गोल झाले त्याच पद्धतीनं 5 गोल मी आता आधी करून घेते मैत्रिणींनो, आणि त्यानंतर थोडासा आपल्याला बदल करायचा आहे. पण हे एकसारखे मात्र अजून 5 गोल करून घेते. हे बघा मैत्रिणींनो, 1 2 3 4 5 6 7, हे नंतरचे 5 मणी आणि पहिले 2 असेच गोल झालं. प्रत्येक वेळेस पांढरा मणी आपण खाली आणला एकसारखा आणि वरती केशरी. आता इकडून जशी ही पांढऱ्या मोत्यांची रांग केली आहे तशीच आपल्याला इकडच्या साईडनं पण करायची आहे. तर त्यासाठी मी 5 मणी वायरमध्ये ओवून घेतले आणि हे 3 मोती यातून सुई ओवून घेतली आहे. आणि आता आपल्याला या 9 मोत्या म्हणजे 9 गोल झाले आता आपले हे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 मोत्यांमधले मधले 7 ऑरेंज कलरचे, 8वा आणि 9वा, हे अशा आपल्याला ह्या पट्ट्या एकावर एक गोलच्या बनवायच्या आहेत. तर आता आपली ही पहिली रांग कंप्लीट झाली. आता मी वायर वरच्या हा जो 1 नंबरचा गोल आहे त्याच्यात व्हाईट मोत्यामधून सुई आणली आहे. याच्यावरती आता आपल्याला दुसरी रांग करायची आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपली ही पहिली रांग झाली 9 गोलची. आता दुसरी सुरू करायची आपल्याला. त्यासाठी मी वायरमध्ये पांढऱ्या रंगाचे 7 मोती ओवून पहिलं गोल बनवून घेतलेलं आहे. आता या पांढऱ्या 3 मोत्यांमधून सुई वरच्या दिशेने ओवून घेतली आहे. आता वायरमध्ये आपल्याला 4च मोती घ्यायचे आहेत. हे 4 आणि हे 4 असे 8 मोत्यांचं आपलं दुसरं गोल तयार होईल. केशरी रंगाच्या मोत्यामधून मी सुई ओवून घेतेय दुसरं गोल बनवण्यासाठी. खालच्या रांगेतला हा केशरी मणी, त्यातून सुई आणली आहे. वायर पूर्ण मोत्यांच्या मधून मधूनच गुंफून घ्यायची मैत्रिणींनो गोल बनवताना. आता तिसरं गोल पण आपल्याला पूर्ण पांढऱ्या मोत्यांचंच करायचं आहे, व्हाईट. अशा एकूण आपल्याला 5 रांगा करायच्या आहेत मैत्रिणींनो. आता आपली दुसरी चालू आहे. तिसरा गोल झाला. चौथा गोल आता चौथ्या गोलसाठी आपल्याला आता इथे ऑरेंज कलरचा मणी येणार आहे. तर सुरुवातीला आधी एक पांढरा मणी घ्यायचा आणि नंतर 3 मणी ऑरेंज कलरचे, असे 4 मोती झाले. परत 3 नंबरच्या 1 2 3 4 नंबरच्या गोलमधून केशरी मोत्यातून सुई मी ओवून आणली आहे. परत केशरी मोत्यातमधून जाते मी आणि खाली केशरी मण्यामध्ये सुई आणली आहे. इथे आता आपल्याला चारही ऑरेंज कलरचेच मणी घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. हे बघ, हे आपलं 1 2 3 4 चौथं गोल चालू आहे. चौथं गोल पूर्ण ऑरेंज आपण घेणार आहोत. चौथ्या गोलला आपल्याला व्हाईट मोती नाही घ्यायचा आहे. हे बघा मैत्रिणी, 1 2 3 4 इकडे जसं पांढरे मोती घेऊन आपण हे गोल केले त्याच पद्धतीनं आता इकडच्या साईडनं पण इकडं जसे केले तसेच इकडं व्हाईट मोती घेऊन हे पट्टी कंप्लीट करायची आपल्याला. तर ते मी करून घेते. हे बघा मैत्रिणींनो, सेम इकडच्या सारखंच आपण इकडे पण बनवून घेतलंय. म्हणजे मधला सेंटर आपल्याला ऑरेंज कलरचा करायचा आहे आणि इकडून इकडून व्हाईट रंगाचे मोती घ्यायचे. तर ही आपली पहिली रांग पूर्ण ऑरेंजची झाली. दुसरी 1 2 3 पांढरे, 1 2 3 पांढरे आणि मध्ये ऑरेंज कलरचा, चौथा अर्धा इकडचा, सहावा अर्धा, आणि पाचवा मणी 1 2 3 4 पाचवा पूर्ण ऑरेंज कलरचा. यासारखीच अजून आपल्याला 2 पट्ट्या सेम अशाच बनवून घ्यायच्या आहेत मैत्रिणींनो. काही फरक नाही. हे 9 गोल जे आहेत ते परत 9 गोल असे आणि इथे पण 9 गोलचे 2, म्हणजे 1 2 3 4, 4 पट्ट्यापर्यंत मी हे कंप्लीट करून घेते मैत्रिणींनो. सेम असंच आहे, काहीच बदल नाही. हे बघा मैत्रिणींनो, 1 2 3 4, 4 रांगा आपल्या झाल्या आहेत. 8 मोत्यांचं गोल आहे. अशा आडवे गोल आपल्याला 9 करायचे आहेत. मोती 8च घ्यायचे आहेत, रांगा अशा 9 आहेत आणि अशा उभ्या रांग्या 1 2 3 4 5, पाचवी आणि पहिली ही जी पट्ट्यांची रांग आहे ती सेम आहे.
तर आता आपली पाचवी रांग चालू आहे. त्यासाठी मी वायरमध्ये 7 मणी ओवून घेतले होते, त्यातले पांढरे 5, 5 म्हणजे सुईमध्ये 4 आणि हा खालचा एक 5 आणि इकडचे 3, असे 8 मोत्यांचं पहिलं गोल आपलं झालेलं आहे मैत्रिणींनो. आता केशरी रंगाचे 4 मणी आणि या 3 मोत्यांमधून सुई ओवून घ्यायची. जसं पहिली रांग केली ना आपण पहिली ही पट्टी तशीच आहे मैत्रिणींनो, काही बदल नाही. आता माझी वायर पण संपत आलेली आहे मैत्रिणींनो, मी वायर बदलते आणि ही रांग या पद्धतीनं पूर्ण करून घेते. इथपर्यंत सेमच आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपली आता ही 1 2 3 4 5 पाचवी रांग पूर्ण होतीये. शेवटचा गोल चालू आहे आता हा 9वा. आता आपल्याला वायर या वरच्या मोत्यांमधून दिवे करण्यासाठी घेऊन यायची आहे. वायर पूर्ण मैत्रिणींनो मोत्यांच्या मधूनमधूनच आणायची. आता आपल्याला 1 2 3 4 5 6 7 हे जे 7 गोल आहेत ऑरेंज कलरचे, त्यातले पहिल्या एका गोलवरती आपल्याला दिव्याची वात करायची आहे. परत 2 मणी 2 गोल सोडून द्यायचे, परत या गोलवर करायचे मधल्या, आणि परत 2 सोडून परत एका करायची. असे आपल्याला इथं 3 दिवे दाखवायचे आहेत. हे बघा मैत्रिणींनो, आपले आता 1 2 3 4 5 5 रांगा कंप्लीट झाल्या. आता आपल्याला इथे 6वी रांग म्हणजे 3 दिवे करायचे आहेत. तर त्यासाठी मी 5 मोती पिवळ्या रंगाचे ओवून घेतलेत 2 नंबरच्या केशरी मोत्यामधून. तिथे वायर आणली आणि 5 मणी पिवळे 1 लाल घेऊन लाल मणी सोडून दिलाय आणि 1 नंबरचा जो येल्लो कलरचा मोती आहे त्यातून सुई फक्त खालच्या दिशेने ओढून घेतली आणि दुसऱ्या साईडला 4 मणी वायरमध्ये ओवून घेतलेत. 4 मणी ओवल्यानंतर परत त्याच 2 नंबरच्याच केशरी मोत्यामधून सुई विरुद्ध दिशेने ओवून घेतली. आता माझी वायर इकडच्या साईडला आली आहे मैत्रिणींनो आणि मला जायचं आहे आता इथे 3 नंबर, म्हणजे 3 नंबरचा जो हा मधला सेंटरचा गोल आहे चौथा गोल, तर म्हणजे 1 2 3 4 5, केशरीपासून मोजलं तर चौथा आणि पांढऱ्यापासून मोजलं तर पाचवा. या गोलमध्ये मला वायर आणायची आहे या 1 नंबरच्या मोत्यामध्ये. तर तिथपर्यंत मी ही पूर्ण मोत्यांच्या मधून मधून गुंफून इथपर्यंत वायर घेऊन येणार आहे. आणि तिथे आपल्याला आता दुसरा दिवा समईचा बनवायचा आहे. हे बघा मैत्रिणींनो, मी आता इथे केशरी रंगाची जो सेंटरचा मणी आहे तिथे वायर आणली आहे. आता इथे 5 येल्लो कलरचे मोती ओवून घेते. परत एक लाल रंगाचा मणी, लाल रंगाचा मणी सोडून द्यायचा मैत्रिणींनो आणि येल्लो कलरच्या 1 नंबरच्या म्हणजे जो पाचवा मोती आहे त्यातून सुई ओवून घ्यायची आणि परत इकडच्या साईडला 4 मोती घेऊन त्याच केशरी मोत्यातून सुई ओवून घ्यायची. विरुद्ध दिशेने जायचं मैत्रिणींनो, म्हणजे असा पाकळीचा आकार येतो त्या येल्लो कलरच्या मोतींना. परत आता आपल्याला 8 नंबरचा जो गोल आहे, म्हणजे इकडून मोजला तर 2 नंबरचा, इकडून मोजला तर 8 नंबरचा, त्या गोलमध्ये वायर घेऊन यायची आहे केशरी मोत्यामध्ये. वायरच्या डायरेक्शनकडे खूप लक्ष द्यायचं मैत्रिणींनो मोती आर्टिकल्स बनवताना. वायरची दिशा चुकली तर तुमचं आर्टिकल्सचे फिनिशिंग पण चुकते. हे बघा, 5 मणी ओवून घेतले, हा एक मणी लाल. सेम हे पहिले जसे 2 दिवे केले ना त्याच पद्धतीचे आहेत. 4 मणी आणि ह्या केशरी मोत्यामधून विरुद्ध दिशेने सुई ओवून घ्यायची. हे बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं आपली ही आता समईची रांगोळी कंप्लीट होतीये.
हे बघा मैत्रिणींनो, मी वायरला गाठ मारून घेतली आणि वायर कट करून घेतली. अशा पद्धतीनं आपली ही समईची रांगोळी पूर्ण झालेली आहे.